ताई, आपण एक शिक्षिका ते एक मुरब्बी, मग राजकारणाची सुरुवात कशी झाली?
महिलांच्या उद्धारासाठी समर्पित समाजसेवेचे व्रत हेच कर्तव्य समजून प्रत्येक गाव पिंजून काढून गोरगरिबांच्या अडीअडचणीत खंबीर उभ्या राहणाऱ्या समर्पित व्यक्तिमत्व, माजी शिक्षिका व जिल्हा परिषद गोंदियाची माजी सभापती व वर्तमान जिल्हा परिषद सदस्या माननीय सौ सविताताई पुराम यांच्याशी आज आपण अनौपचारिक गप्पा मारूया. ताई, सर्वप्रथम आपली सुपर वुमन अवॉर्ड दोन हजार पंचवीस साठी निवड झाल्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन.
Thank you.
ताई, आम्ही आपल्याला ताई म्हणू की मॅम, तसे मला ताई म्हणायला आवडेल.
बिलकुल ताई म्हणून तुम्ही सुरुवातच केली, त्याबद्दल तुमचे आभार तर मी मानलेच, ताईच म्हणावं, कारण मी तुमची मोठी ताई आहे असं समजत आहे.
ताई ताई आपला लहान भावंडाविषयी म्हणजे आपला जन्म, आई बाबाविषयी आम्हाला सांगा.
माझं तिकडलं माझा जिल्हा नागपूर जिल्ह्यातली माझं माहेर आहे. माझे वडील सरपंच होते आणि मुक्काम पोस्ट टेमरुडो, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर असं माहेरचं. मला आम्ही तीन बहिणी आणि एक भाऊ होतो. भाऊ माझा कोरोनामध्ये गेला, लहान होता माझ्यापेक्षा. आणि आता दोन बहिणी मूळ गावामध्ये तिकडेच नागपूर जिल्ह्यातच स्थायी आहे. व्यवसाय माझ्या वडिलांचा शेतीच होता. मी शेतकऱ्यांची मुलगी आहे.
ताई, आपले शिक्षण कोठपर्यंत व कुठे झाले?
माझं सर्व शिक्षण नागपूर जिल्ह्यात आणि बी एड भंडारा झालेलं आहे. माझं B S C B Ed आणि लग्नानंतर मी तीन विषयात एम ए केलं, समाजशास्त्र, राज्यशास्त्र आणि होम सायन्समधून, म्हणजेच आपलं गृहविज्ञानमध्ये.
ताई, आपल्या शैक्षणिक जीवनातील काही अविस्मरणीय क्षण सांगा.
माझं अस्मरणीय स्थळ म्हणजे तसं जास्त अडचणी तर आल्या शिक्षणामध्ये, कारण एक ते सातव्या वर्गापर्यंत माझ्या गावाला शाळा होती. त्यानंतर आठव्या वर्गापासून मी बाहेरच शिक्षण घेतलं. सर्वात आधी घरून दुसऱ्या गावाला म्हणजे मामाच्या गावाला गेली तेव्हा अतिशय म्हणजे आईबाबाला सोडून तिथे जाऊन शिकणे माझ्यासाठी फार कठीण होतं. परंतु त्याच्यापेक्षाही जेव्हा बी एड केलं, जो पहिल्या वर्गापासून ग्रॅज्युएशनपर्यंत त्रास होत नाही तो एका वर्षाला बी एडला त्रास झाला आणि तो नेहमीसाठी लक्षात राहील की शिक्षिका बनताना किती आपल्याला म्हणजे त्रासातून जावं लागतं. कारण की नागपूरवरून भंडारा येणे, मग भंडाऱ्यावरून वरठीपर्यंत मी बरेचदा पायी गेलेली आहे. म्हणजे वरठीला माझं बी एडचं कॉलेज होतं, त्यामुळे तो वर्ष माझ्यासाठी नेहमी लक्षात राहील.
ताई, आपल्या शैक्षणिक जीवनात आपल्यावर कोणाचा प्रभाव होता? आपण आपले आदर्श व्यक्ती कोणाले मानता?
माझे वडील माझ्या बाबांची खूप इच्छा होती, कारण की पहिली ग्रॅज्युएशन झालेली मुलगी मी माझ्या गावातील आहे. माझ्या बाबांना खूप वाटायचं की माझी म्हणजे त्यांचं अशी इच्छा होती की मी शिक्षिका व्हावं आणि त्याच दृष्टिकोनातून ते नेहमी म्हणायचे की आपल्या गावातून कोणी इतकं शिकलेलं नाही, तुला शिकायचं आहे, तुला बाहेर राहायचं आहे. आणि नेहमीसाठी ते माझे माझे वडील माझ्यासाठी म्हणजे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, राजकारणाच्या दृष्टिकोनातून तिकडलं, कारण की प्रभाव राजकारणाचा माझे वडील सरपंच असल्यामुळे तिथूनच होता. राजकारणात यायचं नव्हतं, पण प्रभावशाली म्हणजे माझे वडील होते माझ्यासाठी मार्गदर्शक.
ताई, आमचे सर सांगतात की आपण आपल्या जीवनाची सुरुवात शिक्षकी पेशातून केली, तर हा प्रवास कसा होता?
हो, सर बरोबर सांगत आहे. माझं मी शिक्षण म्हणजे या तुमच्या ह्या ज्या पुराडा क्षेत्रात किंवा या तालुक्यात जेव्हा आली तेव्हा शिक्षक म्हणूनच आली. शासकीय आश्रमशाळा पुराडा इथे दोन हजार दोनला मी प्रथम हायस्कूल शिक्षक म्हणून जॉईन झाली. तेव्हा मानधन होतं, तरीही मी नागपूरवरून म्हणजेच माझा गाव टेंभरुडो इथून आली. आणि शिक्षण म्हणजेच पगार महत्त्वाचा नसते, पण आपण बी एड झाल्यानंतर आपल्याला एक शिक्षक, जेव्हा आपण शाळेत शिकवतो तेव्हाच खऱ्या अर्थाने शिक्षक होतो. त्यामुळे मला सुरुवात तिथून झाली शिक्षकी पेशावरून. मग अचानक राजकारणात प्रवेश केला दोन हजार दहापासून.
ताई, आपल्या वैवाहिक जीवनाबद्दल आम्हाला सांगा. एका मुलीसाठी आपण ज्या घरात सुरुवातीच्या वयाचे वीस पंचवीस वय राहतो तो घर सोडून नवा घर, नवे लोक हे सहज होते काय?
हे संस्कार बेटा आधू आधीपासूनच आपल्यावर असतात. जसं उदाहरणार्थ आपण आपल्या नातेवाईकाच्या लग्नात जातो, आपल्या मोठ्या बहिणीचं लग्न होते, आपल्या घरी आपली वहिनी येते, तर आपली हिंदू संस्कृती पुरु पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे आपल्याला लग्न करून म्हणजेच संबंधित जो व्यक्ती आपण पसंत करतो किंवा आपले आईवडील पसंत करतात त्यांच्याकडे आपण जात असतो. आणि लहानपणापासून ह्या गोष्टी आपल्यासोबत होत असतात. जसं आता तुम्ही अनेक नातेवाईकाच्या लग्नात जातात, तुम्हाला माहीत आहे ती ताईचं लग्न होऊन ते त्यांच्याकडे गेले, तर हे सतत सतत आपल्या याच्यावर असतं. त्यामुळे इतकं काही कठीण नसते. लग्न म्हणजे समायोजन आहे आणि ज्यांना ते जमलं त्यांचाच म्हणजे वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्ध होत असते. जर आपली मानसिकता आपल्या लहानपणापासून आपले संस्कार जसे असतात तशाच पद्धतीने होत असते. कठीण तर असतं, कारण की इतकं लहानपण, सर्व शिक्षण सर्व आपण घरी आपल्या आईबाबाकडे करतो आणि एकाएकी जर तिकडे जायचं असेल, पण ही मानसिकता लहानपणापासून आपले आईवडील, आपले नातेवाईक याच्या माध्यमातून सतत घडत असते. म्हणून माझ्या मते तरी, कारण की माझंही लग्न मी म्हणजे स्वतःच आम्ही प आपल्या पद्धतीने केलं, त्यामुळे मला तरी ह्या अडचणी जास्त नाही आल्या.
ताई, आपण एक शिक्षिका ते एक मुरब्बी, मग राजकारणाची सुरुवात कशी झाली?
मुरब्बी वगैरे नाही रे.
बस अचानक महिला आरक्षण आलं दोन हजार दहामध्ये. तेव्हा मी शासकीय आश्रमशाळा विजयपारला शिक्षिका होती आणि ॲक्च्युली माझं मी ओ बी सी असल्यामुळे माझं व्हॅलिडिटी नव्हती. आमच्या इथे साहेब आमदार नव्हते, तेव्हा ते म्हणायचे की राजकारणात आपण जर एखाद्या निवडणुकीला उभं राहिलं तर व्हॅलिडिटी वगैरे होऊन जाते. तर चला मी हो म्हणून टाकला की मला फक्त उभं राहायचं आहे. मला वाटलं नव्हतं की आपण इतक्या मताने निवडून येऊ किंवा पुन्हा राजकारणात सक्रिय होऊ. एक व्हॅलिडिटी व्हावी आणि मला गव्हर्मेंट नोकरीच करायची होती आणि गव्हर्मेंट नोकरी करण्यामध्ये व्हॅलिडिटी आवश्यक असतात. त्यानिमित्ताने दोन हजार दहाला मी पहिली निवडणूक पुराडा जिल्हा क्षेत्रातनं लढले. अचानक आपल्या आईवडिलाच्या, कारण तुम्ही माझ्या क्षेत्रातील आहे, तर तुमच्या आईवडिलाच्या आशीर्वादाने मी चुनावसुद्धा जिंकले आणि मग सतत हा प्रवास सुरू आहे. आणि त्यानिमित्ताने असं वाटलं की दोन हजार चौदामध्ये माझे पती या विधानसभेचे आमदार झालेत, तर एकपेक्षा दोघं जर, जसं आपले आईबाबा शेती करतात तर दोघंही शेतात जातात, त्याच पद्धतीने राजकारणात जर दोघं असले तर बाकी कामं, बाकी कार्यक्रम आणि लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये थोडं सोपं झालं. त्यामुळे मग मी आता ठरवलं आहे की साहेबांची मदत करायची. पद येतील जातील, निवडणुका होतील, पण जनतेने जो विश्वास दिला आहे त्यामुळे मी सतत आता सक्रिय आहे.
ताई, आपले पती आमगाव विधानसभा क्षेत्राचे दोनदा आमदार झाले व आपणही जिल्हा परिषद गोंदियाचे दोनदा सभापती झाल्या. मग एता एका यशस्वी पुरुषामागे एका पत्नीचा हात आहे की एका यशस्वी स्त्रीच्या मागे एका पतीचा हात आहे?
<laughs> माझ्या राजकारणामागे तर आणि एका यशस्वी स्त्रीमागे पतीचा हात, जे तुम्ही म्हटलं, ज्या पद्धतीनं सावित्रीला ज्योतिबाची साथ होती म्हणून आपण सर्व शिक्षित होऊ शकलो, ह्या खुर्चीवर बसू शकलो, त्या पद्धतीने माझ्या यशामागे पण माझ्या पतीचा हात आहे. कारण राजकारणाचा जरी माझे वडील सरपंच होते तरीही राजकारण माझ्यासाठी मला नाही आवडायचं. कारण की माझे बाबा निवडणुका जेव्हा जेव्हा यायचे तेव्हा तेव्हा आठ आठ दहा दहा दिवस बाहेर राहायचे, घरी यायचे नाही. गरिबी परिस्थिती होती, शेती होती, त्यामुळे थोडं वाटायचं की काय हे राजकारण, बाबा बाहेर जातात मग सतत. तर परंतु आमदार साहेबांनी मला कसं राजकारणात आलं, सक्रिय केलं, तू विचार, तू बोल, तू ह्या कार्यक्रमात जा, तू असं भाषण दे, तर माझ्या राजकारणात यशस्वी होण्यामागे माझ्या पतीचा हात आहे.
ताई, आपण सभापती महिला व बाल कल्याण या का या पदावर कार्य करताना काही आव्हाने, अडचणी होत्या का आणि ते कसे सोडवल्या?
हो, भरपूर. कारण की स्त्रीला राजकारणात सक्रिय राहण्यासाठी आणि पुरुषाच्या बरोबरीने काम करण्यासाठी भरपूर आव्हाने असतात.
कारण की सभागृहात बोलणे, आपले प्रश्न मांडणे, त्यानंतर रात्रीचे जे कार्यक्रम असतात तिथे जाणे आणि हे आव्हानच असते. आपण नक्षल प्रभावित जिल्ह्यात असतो किंवा आपला एरिया पण तो या पद्धतीचा आहे. सुरुवातीला मी नागपूर जिल्ह्याची असल्यामुळे राजकारणात सक्रिय झाल्यानंतर थोड्या ह्या गोष्टी एक दोन वर्षे जाणवल्या मला, पण त्यानंतर हळूहळू माझ्या परिवाराचे, माझे सासू सासरे, माझ्या मला सहकार्य करणारे अनेक घरी असल्यामुळे आणि विशेष म्हणजे माझे पती संजयजी पुराम यांचा ख भरपूर सहकार्य मला होतं, त्यामुळे असे छोटे मोठे आव्हानं आले, पण त्यांच्या सोबतीनं आम्ही त्याला सामोरं गेलो.
ताई, सार्वजनिक जीवन जगताना आपले मुलं, घर याच्याकडे वेळ देताना काही तारांबळ उडते काय?
हो हो भरपूर. तारांबळ म्हणजे चला, ज्याही स्त्रिया राजकारणात सक्रिय होतात किंवा राजकारण करतात तर त्यांच्यासाठी किंवा माझ्यासाठी ही गोष्ट आहेच. कारण मुलं जर लहान असेल तर आपण वेळ देऊ शकत नाही. आपला एकदाचा जसं स्वयंपाक करणे, बाकी सगळं करणे हे कामं तर कोणीही करू शकतात, पण आईचं प्रेम हे आई आईलाच द्यावं लागतं. तर माझ्यासोबत झालं, कारण की जेव्हा मी राजकारणात सभापती होण्याआधी सहा महिन्याची माझी समृद्धी होती, तिच्यासोबत न्याय करता आला नाही. आणि खरंच ती नेहमी एक प्रश्न मला अजूनही तिचा आठवतो, आत्ता पण माझ्यासोबत असं की आई तुझी सुट्टी नाही का? आणि राजकारणात सुट्टी नसतेच. ती नेहमी म्हणायची आमची सगळ्याची सुट्टी आहे, आज तू सांग ना तुझ्या लोकांना की आज मी येत नाही, तू सुट्टी घे. तर हा प्रश्न नेहमीसाठी मला सतावतो आणि आत्ता पण जाणवते का तिला असं वाटतं की ती ज्या दिवशी घरी असते त्या दिवशी मी पण असावं.
ताई, आपला महिला मेळावा व हळदी कुंकूच्या कार्यक्रमाबद्दल ऐकले आहेत. तेथे तेथे येणाऱ्या अशिक्षित व पीडित महिला बघता तेव्हा आपल्याला कसे वाटते?
सरासरी आता तेवढं जास्त अशिक्षिततेचं प्रमाण नाही आहे, म्हणजे बरंचसं म्हणजे महिला स्वतः समोरून बोलतात, आपली छोटी मोठी अडचण पण सांगते. आणि मी महिला मेळावे किंवा हळदी कुंकाचे कार्यक्रम त्यासाठी सुरू केले की महिला आपल्या जवळ यावं, आपण त्यांच्यापर्यंत जावं, त्यांनी एखादा आपल्या मनातला प्रश्न आमच्याशी बोलावा किंवा आपली समस्या आपल्याला सांगावी. समजा घरी येऊन डायरेक्ट बोलायला, जसं उदाहरणार्थ तुम्ही माझ्याकडे आल्यानंतर थोडं ताईशी कसं बोलावं असं थोडंसं हे होतं, पण मी जर तुमच्या घरी आली तर तुम्ही सरळ माझ्याशी डायरेक्ट बोलायला लागतात. त्याच पद्धतीने मी त्यांच्या गावात जाऊन गेल्यामुळे त्यांची आणि माझी मैत्री झालेली आहे. डायरेक्ट मला ते फोन करतात, कोणा आ कोणती आरोग्याची समस्या असेल किंवा अजून छोटी मोठी त्यांची घरगुती समस्या असेल किंवा दवाखान्यात एखाद्या छोटं मोठं ऑपरेशन असेल, तर ह्या छोट्या मोठ्या समस्या हळदी कुंकाच्या माध्यमातून माझ्यासमोर येतात. हा कार्यक्रम मी नेहमीसाठी सुरू ठेवेल. आणि महिला मेळाव्यामध्ये त्या दुसऱ्या गावावरून आपल्या गावात किंवा एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी येतात, तर तिथे तर नाही, परंतु आता बऱ्यापैकी अशिक्षित चं जे प्रमाण होतं ते कमी झालेलं आहे. आणि आता सगळ्याजणी दिलखुलास, तुम्ही जसं मला ताई म्हणून बोलले तसेच एक मैत्रीण म्हणून डायरेक्ट ते फोन करतात आणि सगळे संपर्कात असतात.
ताई, सध्या राजकारणात उलट सुलट चर्चा ऐकायला मिळतात, मग मुलींनी राजकारणात यावे काय?
बिलकुल, कारण की आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आमचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तर आता आपल्याला संस्थांमध्ये पन्नास टक्के म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत आणि कृषी उत्पन्न बाजार समिती, सोसायटी यामध्ये पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे बेटा महिलांना. याच्या आधी जनरल म्हणजे तेहतीस टक्के होतं आणि तेहतीस टक्केहून आता पन्नास टक्के झालं आहे. आपण यशस्वी राजकारणी होऊ शकतो, परंतु आपल्याला राजकारण, समाजकारण आणि आपलं घर हे सांभाळता आलं पाहिजे, बरोबर तालमेल आपल्याला बसवता आला पाहिजे. आणि तुमच्यात जर तो गुण असेल नक्कीच आपण एखाद्या जेव्हा तुम्ही अठरा वर्षाचे झाले तर नक्की एखाद्या वेळेस ग्रामपंचायत, एखाद्या वेळेस पंचायत समिती, जिल्हा परिषद चुनाव लढावा असं मला वाटतं.
ताई, आपण जिल्हा परिषद गोंदियाचे दोनदा दोनदा सदस्य व सभापती झाल्या, आता पुढे काय, आमदार की खासदार?
अच्छा. <laughs> आता मी तितका मोठा विचार केलेला नाही. पुन्हा माझी आता दोन अडीच वर्षे बाकी आहे, साहेब आमदार पदावर आहेत. भविष्यात पक्षाने संधी दिली किंवा तशी परिस्थिती निर्माण झाली तर विचार करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. परंतु मी अजून या पदाचा तर विचार केलेला नाही, माझ्या डोक्यात पण हे आलेलं नाही. तुम्ही सगळ्यांनी हा प्रश्न उचलून मला इथपर्यंत जर तशी परिस्थिती आता, कारण तेहतीस टक्के आरक्षण लोकसभा आणि विधानसभेमध्ये नरेंद्रजी मोदींनी बिल आणलेलं आहे, ते पास पण झालेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे. भविष्यात काय परिस्थिती निर्माण होते आणि पक्षाने सांगितलं, आता ज्याही निवडणुका मी लढणार त्या मी आपले वरिष्ठ लोक, माझे मार्गदर्शक यांच्यासाठी, कारण माझी एकदा इच्छा होती की साहेब पुन्हा दुसऱ्यांदा आमदार बनावे आणि त्यासाठी सगळ्या जनतेने सहकार्य केलं. आता भविष्यात मी निवडणूक लढेल नाही लढेल तर सध्या नाही सांगता येणार.
ताई, आपण आपले अमूल्य वेळ देऊन आमच्याशी मनमुराद गप्पा मारल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.